नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 5 हजार रुपये आर्थिक सहाय्य द्या, तळणीच्या शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2:45 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राप्त झालेल्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीचे महानगर उपाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी तळणीकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर केले आहे. आणि या निवेदनात असे म्हटले आहे की, नांदेड तालुका उत्तर, नांदेड तालुका दक्षिणसह नांदेड जिल्ह्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना ई पीक पाहणी नोंद नसलेल्या शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 5 हजार रुपये आर्थिक सहाय्य मदत देण्यात यावी. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांना एका निवेदनाद्वारे केले असल्याची माहिती भाजपचे महानगर उपाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी तळणीकर यांनी आज बुधवारी दुपारी 2:45 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत बालाजी सूर्यवंशी तळणीकर.
आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना कोणत्या संदर्भात निवेदन दिले, काय मागणी करता?
आज आम्ही सर्व तालुक्यातील, नांदेड तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी अशा प्रकारे आलेलो आहोत की, मागील 5 जुलै रोजी राज्य शासनाने म्हणजे उपमुख्यमंत्री आणि वित्त मंत्र्यांनी अशी घोषणा केली होती की त्या ठिकाणी काही आंतरराष्ट्रीय घडामोडींमुळे या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आम्ही प्रति हेक्टरी 5 हजार असा 2 हेक्टरपर्यंत मर्यादा ठेवून अर्थसहाय्य करणार आहोत. पण या 2-3 दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेले आहेत, ज्यांनी ई पीक पाहणी ॲपद्वारे त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी नोंद केली होती. पण अनेक शेतकरी या ठिकाणी ई पीक पाहणी ॲपद्वारे नोंद करू शकले नाहीत, कारण ई पीक पाहणी ॲप नोंद करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडे अँड्रॉइड मोबाईल असणं आवश्यक असते. तो त्या शेतकऱ्यांकडे नाही, अनेक शेतकऱ्यांकडे नाही. एखाद्या शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल असेल तर त्यांना त्या प्रकारची तांत्रिक माहिती नाही की कशा प्रकारे त्या ठिकाणी ॲपद्वारे आपण आपल्या लागवडीची नोंद करावी. त्यामुळे त्या त्या ठिकाणी तो शेतकरी देखील वंचित राहिलेला आहे. ज्यांना माहिती आहे, परंतु अनेक शेतामध्ये जाऊन जिओ टॅगिंगच्या रूपाने त्या ठिकाणी नोंद करणे आवश्यक असते. पण अनेक शेतामध्ये रेंज नसल्या कारणाने त्या शेतकऱ्यांनी देखील नोंद करू शकले नाहीत. अशा आणि अनेक अडचणींमुळे आपल्या नांदेड जिल्ह्यातील तालुक्यातील जवळपास 50% शेतकरी या अर्थसहाय्यापासून वंचित राहिलेले आहेत. म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब यांना या ठिकाणी असं विनंतीपूर्वक निवेदन दिलेले आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर लागवडीची नोंद आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000, 2 हेक्टरपर्यंतची मर्यादा आहे, सरसकट शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये या ठिकाणी तुम्ही सहाय्यता करावे आणि शेतकऱ्यांना मदत करावी. जसे तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळामध्ये, अर्थसंकल्पीय मंत्रिमंडळामध्ये तुम्ही घोषणा केली होती त्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत करावी, असे आम्ही या ठिकाणी निवेदन जिल्हाधिकारी मार्फत एकनाथ शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री साहेबांना, राज्य शासनाला दिलेले आहोत.